चला तर आपण चा- चाललो आता कामावर निघूया. कामावरती चाललो आपण. चल चल रे पोरा. ही आपली शाळा आहे. शाळा ग्राउंडमधून आता मी जात आहे. कामावर जायला थोडा उशीर झाला, वेळ लागला, काम खूप दूर आहे. चाललो आता जाऊन लगेच मित्र हो, आता जाऊन काम लगेच स्टार्ट. हे आता जवळजवळ आलो आहे हायवे, हायवे टेचच्या जवळ आलेलो आहे. हे बघा हायवे. चला तर बघूया आपण मित्र हो, आपली आज ब स्लॅब ठोकण्याचं कंप्लीट झालेलं आहे. हे बघा किती कंप्लीट झालेलं आहे, दाखवतो तुम्हाला. मी आहे स्लॅबमध्ये. हे बघूया आपण. हे बाथरूम डाऊन असल्यामुळे याला असं खाली ठोकलंय. आणि हे संडास बाथरूम. हे बघा तुम्ही, हा नारळ ऑलरेडी, हा एक नारळ ऑलरेडी. हे कंप्लीट झालेलं आहे आमचं आज काम. म्हणजे ठोकळी आता उद्या स्लॅबची तयारी चालू आहे, गजकटिंग बघू शकता. हे पाणी साचलेलं आहे, वरून पाऊस चालू आहे थोडा थोडा. हे पाणी साचलेलं असं ठेवावं का नाही ठेवावं बल्ल्याखाली, हे कमेंट करून सांगा.
मित्र हो, माझ्यासाठी व्हिडिओ काढण्यात खूप अडचणी आल्या, पण मी हे करीत करायलो आणि शिकत राहिलो. मला याच्यातलं काही थोडंसं थोडं बहुत कळत होतं, नंतर थोडं थोडं म्हणजे बरंच कळायला लागलेलं आहे. कसा वाटला याच्यामध्ये जिना वगैरे स्लॅब, कमेंट करून सांगा.